उपमुख्यमंत्री devendra fadanvis पालखीच्या पाया पडण्यासाठी आलेले आहेत, आपण पाहूयात. तर ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतो. उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांचे तुकोबांच्या पालखीच्या दर्शनाला आलेले आहेत आणि पालखीचं दर्शन घेण्यासाठी ते स्वतः उपस्थित आहेत. ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. तुकोबा रायांची पालखी ही पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होती आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तुकोबांच्या पालखीचं दर्शन घेतलंय. ही लाईव्ह आपण दृश्य पाहतोय. हजारो वारकरी जमलेले आहेत आणि या वारकऱ्यांच्या समवेत उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सुद्धा तुकोबांच्या पालखीचं दर्शन घेतलंय. तर आपण पाहिलं की तुकोबांची पालखी सुद्धा पंढरपूरकडे हळूहळू मार्गस्थ होतीये आणि त्याच दरम्यान उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सुद्धा तुकोबांच्या पालखीचं दर्शन घेतलंय.